इकडे उदयनराजेंचं नाव दुसऱ्या यादीतही जाहीर न झाल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते नाराज झालेत. पदाधिकारी राजीनामा देण्याच्या तयारीत असं कळतंय. साताऱ्यामध्ये मराठा संघटनाही आक्रमक झालेल्या आहेत. साताऱ्यामधून उदयनराजे यांना भाजप तिकीट देणार असल्याची चर्चा होती, मात्र दुसऱ्या यादीमध्ये त्यांचं नाव न आल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी नाराज झाल्याचं कळतंय. मराठा समाज सुद्धा आक्रमक झालेला आहे. मराठा संघटनांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. साई सावंत आपल्याला अपडेट देत आहेत. साई, नेमका काय प्रकार आहे, काय प्रतिक्रिया आहेत?
नक्कीच नम्रता, काल भाजपनं महाराष्ट्रातील उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली, मात्र छत्रपतींचे वंशज असलेले udyanraje bhosale यांचं नाव उमेदवारीसाठी नसल्यामुळे साताऱ्यात मोठा सन्नाटा पसरला होता.
हो.
आणि आज देखील साताऱ्यातील शासकीय विश्रामगृहामध्ये मराठा समाजाच्या वतीनं एक बैठक बोलावण्यात आलेली होती आणि त्यामध्ये मराठा समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. आणि यानंतरच गेल्या महिन्यातच मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, हे दोन्ही पण नेते उदयनराजेंच्या वाढदिवसानिमित्त जलमंदिर पॅलेस येथे भेटून गेलेले होते उदयनराजेंना, आणि हे भेट त्यांची समजूत काढण्यासाठी होती की काय अशी देखील चर्चा आता साताऱ्यामध्ये रंगू लागलेली आहे.
साई, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.